श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, मी प्रियंका, तूमची मैत्रीण इनोव्हेटिव्ह रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर मित्र आणि मैत्रिणी, आज आपण पाहणार आहोत पोह्यांचा चिवडा. अतिशय कुरकुरीत आणि असा खायला अगदी टेस्टी असा हा पोह्यांचा चिवडा बनवून तयार होतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी या ठिकाणी मी पोहे घेतलेले आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, भाजलेले पोहे आहे. मला रेडीमेडच असे मिळालेले आहे. तुम्ही मार्केटमध्ये गेला तर तुम्हाला अशा प्रकारचे पोहे मिळणारच. तर व्हिडिओमध्ये बघू शकता. तर अशा पद्धतीचे पोहे किंवा तुम्हाला मुरमुऱ्याचा चिवडा बनवायचा आहे, तुम्ही या ठिकाणी मुरमुरेसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर या ठिकाणी घेतलेली आहे फुटाण्याची डाळ. तर अर्धा किलो माझ्याकडे पोहे होते, त्यासाठी मी अर्धा वाटी या ठिकाणी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. तर मेजरमेंट असं काही मेजरमेंट नाही, तुम्हाला जेवढा चिवडा बनवायचा त्यानुसार तुम्ही या ठिकाणी शेंगदाणे, फुटाण्याचे फुटाणे अशा पद्धतीचं प्रमाण तुम्ही घेऊ शकता. कढीपत्ता घेतलेला आहे, सोबतच यामध्ये घेतलेला आहे मी शेंगदाणे. त्यानंतर या ठिकाणी घेतलेल्या लसणाच्या पाकळ्या, याच्या मी याला सोललेला लसूण नाही, असाच लसूण आहे आणि याला तुम्हाला थोडा ठेचून घ्यायचा आहे, नाहीतर तेलामध्ये तो लसूण उडू शकतो. त्यानंतर या ठिकाणी घेतलेल्या आहे मिरच्या, तर हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे चार ते पाच, त्याला बारीकमध्ये कट करून घेतलेले आहे. त्यानंतर गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये थोडे घातलेले आहे मी तेल. तेलाला मस्त आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे आणि जे आपण घेतलेले साहित्य आहे ते सगळं साहित्य आपल्याला तेलामध्ये मस्त असं तळून घ्यायचं आहे. सर्वप्रथम मी तेलामध्ये घातलेला आहे लसूण. ते लसणाला मस्त गोल्डन असा करून, गोल्डन असा म्हणजे सोनेरी रंगावर आपल्याला छान याला तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. तर लसणा जेव्हा तुम्ही लसण तळता तेव्हा तुम्हाला लसणाला ठेचून घ्यायचं आहे, म्हणजे ओबडधोबड अशा पद्धतीचा ठेचून घ्यायचा आहे. मी सगळा लसण घेतलेला होता या ठिकाणी, तर तेलामध्ये सगळा लसण घेतला तर उडू शकतो, म्हणजे तेलामध्ये तो फुटू शकतो. तर ही गोष्ट लक्षात ठेवायचं आहे, लसणाला थोडा ठेचून घ्यायचा आहे. त्यानंतर शेंगदाणे घेतलेले आहे, शेंगदाण्यांना देखील मस्त असं मी तळून घेतलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे, हिला सुद्धा तेलामध्ये मस्त असं आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर फुटाण्याची डाळ ऑलरेडी फुटलेली असते, त्यामुळे जास्त तुम्ही याला तळायची जरूरत नाही, म्हणजे नाहीतर डाळ या ठिकाणी तुमची जळू शकते. त्यानंतर कढीपत्ता घेतलेला आहे, याला देखील आपण तळून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, सर्व साहित्य मी मस्तपैकी या ठिकाणी तळून घेतलेले आहे. जास्त साहित्य नाही घेतलेले आहे, अगदी कमीत कमी साहित्यामध्ये आपल्याला हा चिवडा बनवायचा आहे. त्याच कढईमध्ये आपण आता चिवडा बनवून घेऊया, म्हणजे सगळे साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्ये घालूया मसाले. तर थोडं तेल मी या ठिकाणी काढून घेतलेले आहे, त्यामध्ये घातलेले आहे जिरे, सोबतच ज्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत ते आपण यामध्ये टाकूया आणि मस्त अशा याला सुद्धा आपण तेलामध्ये अशा तळून घेऊया. तर मस्त अशा तळून घेतलेल्या आहे.
सर्व जे साहित्य आपण तळून घेतलेले होतं ते यामध्ये घातलेलं आहे. त्यानंतर यामध्ये घालूया कोरडे मसाला. लाल तिखट घातलेला आहे, चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि दोन चमचे हळद, म्हणजे हळद या ठिकाणी मी जास्त घातलेली आहे. त्यानंतर यामध्ये घातलेले आहे पोहे आणि मस्त याला व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेले आहे. तर या ठिकाणी बघू शकता मस्त असा कुरकुरीत आपला चिवडा या ठिकाणी बनवून तयार झालेला आहे. तुम्हाला तुम्ही याला टी टाईम किंवा दुपारच्या टाईमवर सुद्धा याला बनवून खाऊ शकता आणि सर्वांना आवडणारी ही आजची रेसिपी आहे. तर खूप कुरकुरीत असा बनवून तयार होतो आणि कमीत कमी साहित्यामध्ये हा चिवडा बनवून तयार होतो. तर नक्की तुम्ही या चिवड्याची रेसिपी ट्राय करून बघा आणि आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक कमेंट नक्की करा आणि सोबतच तूमची मैत्रीण इनोव्हेटिव्ह रेसिपी हे माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सोबतच फेसबुक पेजला फॉलो करा, इन्स्टा पेजला फॉलो करा. तूमची मैत्रीण हे माझं फेसबुक पेज आहे, तर नक्की फॉलो करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय बाय.